सर्वात आधी तर मला तुम्हाला सांगायचं आहे की कोल्हापूरला आल्यानंतर अचानक माझी तब्येत खूप बिघडली आणि मी व्हिडिओ एडिट करायचं राहूनच गेला. गणपतीचा पहिला दिवस आणि कोल्हापूरचा पहिला दिवस माझा होता.
नाशिक ते पुणे आणि पुणे ते कोल्हापूर एका दिवसात केल्यामुळे इतका थकवा झाला होता की मी सकाळी आठ वाजता उठले आणि पटकन आंघोळ करून ड्रेस घातला. हा नवीन ड्रेस मी ऑनलाईन मागवला होता ॲमेझॉनवरून, खूप छान स्वस्तात मस्त मिळाला होता मला. प्युअर कॉटन फॅब्रिक आहे. त्यानंतर वैष्णवीचा आवरायला घेतलं, तिला म्हटलं आज छान ट्रेडिशनलच करावं. तर सचिनच्या फोनमध्ये खूप छान शूट केला आहे गणपती आगमनाचा, मी वाटल्यास तर उद्याच्या व्लॉगमध्ये शेअर करेल. तर छान वैष्णवीचं आवरून दिलं आणि इथे मला आईसुद्धा मदत करत होत्या वैष्णवीचं आवरून देण्यासाठी.
मला मेसेजेस आले काल की ताई तू का व्लॉग टाकले नास, काय झालं, पुण्या कोल्हापूरला पोहोचलीस आणि तुझा एकही व्हिडिओ आला नाही. तर त्यामुळे मी खरंच माफी मागते, मला होतच नव्हतं कारण इतकी सर्दी ताप खोकला होता ना की काय सांगू. इथे थंडी पण खूप आहे.
शिवबाला
वाटत होतं की मी त्याच्यासोबत येणार आहे म्हणून त्याचं तोंड जरा पडलं, पण सचिनसोबत असल्यामुळे तेवढं काय प्रॉब्लेम नाही. त्यांना आजोबा मा त्याच्यासोबत खूप जास्त हे करतात, खेळतात वगैरे, म्हणून तो कम्फर्टेबल फील करतो त्यांच्यासोबत. तर <coughs> गणपतीनिमित्त गणपतीचा पहिला दिवस म्हटल्यानंतर ज्यांना मुलगा असतो त्यांनी उपवास करायचा असतो. आणि जेव्हापासून मला मुलगा झाला तेव्हापासून मी गणपतीच्या आगमनाच्या दिवशी उपवास ठेवत असते. तर छान अशी शाबूची खिचडी करून घेतली मी आईंसाठी आणि माझ्यासाठी. आम्हाला जायचं होतं सचिनच्या मामांच्या घरी, कारण तिथे पण गणपती आहे. तर मी आणि आई तिथे जाणार होतो आणि सचिन आणि वैशू शिवचरण सचिनच्या काकांच्या घरी. तर घरातला पसारा पण पटकनच आवरून घ्यायचा होता, का तर गणपतीचं वगैरे सगळं पूजा वगैरे झाली की आम्ही जाणार होतो आंबोळीला आमच्या घरी. आणि हे आमचं कोल्हापूरचं घर आहे बाय the way, जे मी तुम्हाला सांगितलं होतं ना की कावळ्या नाकाला आपलं ताराराणी स्टॅच्यूच्या पलीकडं आमचं एक घर आहे. तर हे आमचं घर आहे आणि इथे काय कोणी राहत नाही, पण आम्ही सगळा संसार ठेवला आहे. कधी कधी आम्ही आलो, कधी सच कधी आईबाबा आले तर आम्हाला कोल्हापूरला वगैरे राहायला होईल असं. तर आहे मस्त घर आहे, रिनोव्हेशन आम्ही करणार आहे आता लगेच तर नाही, पण अजून काही गरज नाही, कारण कोल्हापूरची सध्या काही प्लॅनिंग नाहीच आहे. तर कोल्हापुरात दोन घर आहे आमचे आणि एक आमरोळीला. आणि ही नटराजची व शिलाई मशीन जी मम्मीनी मला गिफ्ट केली होती. जेव्हा मी स्कूलला असायचे ना तेव्हा मला खूप नाद होता कपडे शिवायचा त्यावेळेस, तर मला येतात कपडे शिवायला छान छान. त्यानंतर हे तुम्हाला मी जो छोटंसं आमचा हॉल दाखवते मस्तपैकी, आणि हे किचन ट्रॉली वगैरे आहे किचनमध्ये. तर थोडक्यात म्हणजे काय बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ठेवल्या आम्ही इथे, की आल्यानंतर आम्हाला लोकांच्या घरी राहावं लागणार नाही, आमचं आमच्या घरी. तर इथे आई आमच्या दार लावून घेत आहेत आणि आता मी आणि आई चाललो आहे. आणि ही स्कूटी पण आमची कोल्हापूरलाच असते आणि गावाकडे एक वेगळी स्कूटी आहे, ज्युपिटर घेतली आहे बाबांनी आत्ता जस्ट रिसेंटली. गावाकडे गेली की मी तुम्हाला दाखवेनच. तर आता आई आणि मी चाललो आहे उचगावला गणपतीच्या इथे.
काय म्हणता?
काय काय प्रवास जोरात?
हाय. आहे आहे प्रवास.
तुझं नाशिक, पुणे मार्गे कोल्हापूर.
हे शाबू खिचडी. हे सचिनच्या मामांचं घर आहे. दोन हजार तेराला आमचं लग्न ह्यांच्याच दारात झालं होतं. आणि सासूबाई ह्या दोन्ही सचिनच्या मामांच्या मुली आहेत, एक छोट्या मामाच्या, एक मोठ्या मामाच्या. आणि मोठ्या मामांचं घर आहे. आणि ही सासूबाईंच्या मम्मी आहेत ज्या समोर बसल्या आहेत आणि ही सचिनची मामी आहे मोठी. तर छानपैकी आम्ही सगळेच फराळाचं करत होतो. आणि I think तुमच्या इथे पण असणार ना उपवास गणपती आगमनच्या दिवशी. तर त्यानंतर सचिन आला घरी आणि त्याला म्हटलं चल आपण महालक्ष्मी मंदिरात जाऊन येऊया. म्हणजे बरेच वर्ष झाले की आम्ही दोघं एकत्र कधी आलो नव्हतो, तर आज फायनली आम्ही आलो. आणि एकदम सडनली प्लॅन झाल्यामुळे असं काही जास्त काही हे नाही केलं आणि शूट तर मी केलाच नाही, कारण मला ना व्यवस्थित दर्शनच घ्यायचं होतं. त्यानंतर आम्ही महालक्ष्मीची मूर्ती घेतली अठ्ठावीसशे रुपयाची आणि ही पंचधातूमध्ये बनवलेली आहे. पितळाची स्वस्त होती, पण आम्ही म्हटलं नको पंचधातूची घेऊया. त्यानंतर एक दोन तीन फोटोज वगैरे काढले सचिनच्या फोनमध्ये, माझ्या फोनमध्ये. युजली आमचे फोटोज असे जास्त नसतात, पण म्हटलं असू दे, आता आठवणी असणं पण तेवढ्या गरजेचं आहे. आणि बाय the way हा ड्रेस खरंच खूपच छान वाटत होता बरं का, दिवसभर घातला आणि इतकं कम्फर्टेबल. ओढणी त्याच्यावर वेगळी ओढणी नाही त्याच्यावरती, त्याच्यावरती पॅन्ट ग्रीन कलरची आलेली आहे, कॉट सेट टाईप. तर त्यानंतर कोल्हापूरचं फेमस मोहक लस्सी तुम्हाला माहिती आहे. इथे शाबूची खिचडी आणि लस्सी खूप फेमस आहे. जेव्हा केव्हा आम्ही कोल्हापूरमध्ये आलो ना तर <coughs> सचिन मला इथे घेऊन येत असतो लस्सी प्यायला. तर तुम्हाला माहिती आहे ना की गळा खराब व्हायचं कारण पण <laughs> थंडीचं वातावरण, लस्सी, सगळ्याच गोष्टी. तर खूप छान प्रवास झाला, खूप छान गप्पा वगैरे आमच्या हे झाल्या. गावातल्या लोकांची श्रद्धा आणि आपुलकी गणपती बाप्पानिमित्त हे सगळं बघत असताना खूप भारी वाटत होतं. आणि आमच्या यावरती बऱ्याच वेळ गप्पा चालत होत्या आणि त्या गप्पा मारत मारत आम्ही फायनली घराकडे पुन्हा पोहोचलो. आणि थोडा वेळ चहा नाश्ता वगैरे झाला, म्हणजे सचिनने चहा वगैरे घेतला आणि नाश्ता वगैरे थोडाफार. त्यानंतर आम्ही लगेचच बॅग पॅक केली आणि आम्हाला आज जायचं होतं आंबरोळीला रात्रीला. पण त्याआधी सचिनच्या मामांच्या घरी जायचं होतं, कारण की आज त्यांनी आम्हाला जेवायला इन्व्हिटेशन दिलेलं. तर म्हणजे आम्ही काही इथे घरी स्वयंपाक केलाच नाही, मामांच्याच घरी जाऊन जेवलो. आणि हे बघा तारा राणीचा पुतळा जो आमच्या घराच्या एक्झॅक्टली जवळच आहे. आणि त्यानंतर हे सयाजी आणि डी वाय पाय डी वाय पाटील मॉल. तर ह्या एरियाच्या बॅक साईडला आम्ही राहतो.
त्यानंतर हे झुडिओ आणि स्टार बाजार, जिथे आईंना थोडे हे घ्यायचे होते, धान्य घ्यायचं होतं, तर त्या तिथे थांब त्या आणि बाबा गेलेले आणि आम्ही दोघं इथे बसलो होतो गप्पा मारत. कारण मला माहिती आहे की पोरांना आत नेलं की पोरं फार दंगा करणार, दहा मिनिटाचं काम अर्ध्या तासावर जाणार. तिथून निघालो आणि आम्ही फायनली गणपतीच्या आरतीसाठी आलो. तर आरतीचा मान आम्हाला मिळाला, मला आणि सचिनला, तर ते खूप भारी वाटलं.
बघ जरा.
नाही ते नाही खाणार, ते भात खायचं नाही काम.
इकडे मागायचं काय?
काय?
हे लाव बघ, बसतंय का?
का तू काय कशाला काय कर बसलीस?
असू दे की, आता पहिल्यांदा येणार आहे गणपतीला.
ते पण दे तुम्ही काढून नंतर.
हा हा, नंतर काढून ह्याच्यातच ठेव. बसेल ना त्याच्यात?
बस ना, ती जागा नाही.
मग माग.
नाही नाही, हा, हे नाही, हे इकडं होतं.
हो, पण हे असं आहे का?
कसं?
त्याचा परसू हा बाहेर आहे ना, याची डिझाईन मग इकडे.
हा.
हा, बरोबर आहे. मध्ये उलट होणार ते.
बरोबर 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 बरोबर. हो हो, म्हणजे त्यांनी ते बरोबर विचार करूनच केले.
हा, हे बाहेरच्या बाजूला.
हा. अरे मस्त मापात बसलं.
होय, उलट हे झालं, चांगलं झालं.
दोन तीन प्रकार होते त्याच्यात. हा नाही, मी काय तर घ्यायचं म्हणून हे केलेलं. मग
मनातलं कळालं वाटतं तुम्हाला. आता मग
मगाशी विषय चालला. मला घ्यायची इच्छा होती. मग मी ते बाकी चांदीचा गणपती वगैरे ते आणि इतर सगळा खर्च.
सासूबाईंचे रिलेटिव्ह आहेत हे, त्यांच्या माहेरच्या साईडनी आणि त्यांच्या गणपती बाप्पांसाठी आईंनी गिफ्ट घेतलं होतं. आणि हे जेवण झालं, छान सगळं झालं आणि त्यानंतर आता आम्ही आंबोळीला जायला निघालो आहे. तर रात्री लेट होईल, त्यामुळे का मी व्हिडिओ शूट करणार नाही. भेटूया डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये.